नागरिकांना सहकार सेवा सहज उपलब्ध होण्यासाठी ऑनलाईन सेवांना गती द्यावी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे निर्देश. मुंबई विभागाचा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी घेतला आढावा. सामान्य नागरिकांना सहकार विभागाशी संबंधित सेवा सहज आणि सुलभपणे उपलब्ध होण्यासाठी अधिकाधिक सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचे निर्देश सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिले आहेत. मल्होत्रा हाऊस इथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई विभागाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत मुंबई विभागातील प्रलंबित प्रकरणांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. सहकार मंत्री पाटील बाबासाहेब पाटील म्हणाले, प्रशासकीय कामकाज ठरलेल्या वेळेत पूर्ण होणं अत्यावश्यक आहे. नागरिकांना वेळेत सेवा मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांना शासकीय कामकाज दिरंगाईमुळे हेलपाटे मारावे लागू नयेत. अनेक नागरिकांच्या विभाग स्तरावरील तक्रारी थेट मंत्रालयात येतात. आपल्या विभागातील कामकाजाचं कालबद्ध नियोजन करून नागरिकांच्या कामाला प्राधान्य देऊन गती द्यावी. ई ऑफिसचा अधिकाधिक कामकाजात वापर करावा, त्यामुळे नागरिकांना वेळेत सेवा उपलब्ध होतील. कामकाजात अधिक पारदर्शकता येईल. तसेच संस्थेचा आत्मा म्हणजेच लेखापरीक्षण ऑडिट असतं, त्यामुळे सर्व सहकारी संस्थांचं ऑडिट वेळेत झालं पाहिजे. या बैठकीत विभागातील रिक्त पदांची स्थिती, सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पुनर्विकास प्रकल्पांवरील कार्यवाही, प्रलंबित तक्रारी व प्राप्त अर्ज, सहकार संवाद आणि आपले सरकार पोर्टलवरील तक्रारी, अव्यवसायनातील नागरी सहकारी बँकांच्या कामकाजाचा आढावा, मानीव अभिव हस्तांतरण आढावा, विभागीय सहनिबंधक यांच्याकडील प्रलंबित प्रकरणांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीला विभागीय सहनिबंधक शहाजी पाटील, जिल्हा उपनिबंधक नितीन काळे, किरण सोनवणे, आनंद कटके, राजेश लव्हेकर, मुंबई विभागातील प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांसह संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. बातमी आवडल्यास लाईक व शेअर, सबस्क्राईब करा.